कपाशी उत्पादक शेतकऱ्यांचं उत्पन्न पटीत वाढण्यासाठी आपण एक तंत्रावर काम करतो आहे. त्याचं नाव आहे दादा लाड कपाशी तंत्रज्ञान. याच्यामध्ये असं आहे की जर आपण मारा कमी ठेवला आणि ज्या गळफांद्या आहेत यांची जर 35 ते 45 दिवसात छाटणी केली आणि 3 फुटावर जेव्हा आपलं कपाशी आहे तेव्हा त्याची जर डीर फुटले तर अशा रीतीने जे छोटं आणि जास्त संख्या असलेलं झाड एकरी उत्पन्न आपल्याला 40 क्विंटल ॲव्हरेजपर्यंत घेऊन जात आहे. आणि आपण बघितलं परिसरात 5 ते 10 क्विंटलपर्यंत शेतकरी उत्पादन काढत आहे. आणि या तंत्राचा जर आपण तंतोतंत अवलंब केला तर आपलं उत्पन्न हे 4 पट वाढलेलं दिसतं आहे. तर आम्ही अशी जनजागृती प्रत्येक गावात जाऊन जवळपास आम्ही 20 ते 25 खेड्यांमध्ये आतापर्यंत अशी जनजागृती केली आहे. आणि आम्ही तिथं स्वतः जाऊन शेतकऱ्यांची कार्यशाळा घेतो आहे. आणि जेव्हा 35 ते 45 दिवसाची कपाशी होईल तेव्हा त्या कपाशीची छाटणीसाठी आम्ही शेतकऱ्यांच्या शेतात म्हणजे गावातनं एका शेतकऱ्याच्या शेतात जाऊन त्यांना आम्ही मार्गदर्शन करू, जेणेकरून सगळ्या शेतकऱ्यांना हे जे तंत्र आहे याचा त्यांना वापर करता येईल आणि त्यांचं उत्पन्न हे वाढवता येईल.